आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
छत्रपती संभाजी उद्यानात राजमाता जिजाऊ मातृतीर्थ स्मारकाचे मान्यवरांच्या उपस्थितीत भूमिपूजन संपन्न. धुळे शहरातील देवपुरातील संभाजी उद्यानात आज 26 सप्टेंबर रोजी दुपारी राजमाता जिजाऊ मातृतीर्थ स्मारक भूमिपूजन आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला जिजाऊ ब्रिगेडच्या महिला भगिनींकडून प्रथम जिजाऊ वंदना करण्यात आली. त्यानंतर धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल, राजवर्धन कदम बांडे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. विधिवत पूजन करून जिजाऊ मातृतीर्थ स्मारकाचे भूमिपूजन करण्यात आले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
मातृतीर्थ स्मारक जिथे आम्हाला उभारणी करायची आहे त्या जागेचे भूमिपूजन आज आयोजित केलेले होते. त्यासाठी शहराचे लोकप्रिय आमदार माननीय अनुपजी अग्रवाल, बाबासाहेब राजवर्धनजी कदम बांडे हे व इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. खरं तर ह्या समितीमार्फत हे जे नियोजन केलं गेलं, मासाहेबांचं मातृतीर्थ उभं करायचं आहे, याकरता शहरातील तमाम शिवप्रेमी, जिजाऊप्रेमी यांनी ही संकल्पना मांडली. ही संकल्पना प्रस्ताव मी व माझे सर्व समिती सदस्य यांनी आमदार अनुपजी अग्रवाल, माजी आमदार बाबासाहेब राजवर्धनजी कदम बांडे यांना ही संकल्पना सांगितल्यानंतर त्यांना अतिशय आनंद झाला व त्यांनी आम्हाला प्रोत्साहन दिले, चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. या समितीला अंतिम रूप देण्यासाठी रजिस्ट्रेशन असेल, परवानगी असतील, इतर अनेक दाखले असतील, यासाठी त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केले. त्यात प्रामुख्याने मला असं नमूद करावं असं वाटतं की आम्ही समिती स्थापन केली, सर्व कागदपत्र पूर्ण केले, सर्व काही गोष्टी केल्या, पण आता हे स्मारक कुठे उभं करावं हे जेव्हा आम्ही आमदार अनुपजी अग्रवाल साहेबांना सांगितलं, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही काही काळजी करू नका. त्यांनी त्वरित आम्हाला धुळे मनपाची जागा या स्मारकासाठी मिळवून दिली. त्यानंतर सध्याचे आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील मॅडम यांनी आम्हाला ती जागा ताबडतोबीने आमच्या समितीला उपलब्ध करून दिली. त्यासोबतच त्या मनपामधील जे अधिकारी आहे, ओगले रावसाहेब आहेत, चव्हाण रावसाहेब आहेत, वर्षा पाटील मॅडम आहेत, सचिव मनोज वाघ साहेब आहेत, यांनी सुद्धा आम्हाला आमच्या समितीला हे काम करण्यासाठी, ही जागा मिळवण्यासाठी खूप सहकार्य केलेलं आहे. तर या सर्व मान्यवरांचं आमच्या समितीतर्फे आम्ही खूप खूप आभारी आहोत आणि यांचे धन्यवाद मानतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.